हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची खास बातमी आहे वाडा शहर बंद झाल्याची. वाडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी प्रबोधन मवाडे यांचे आणि वाडा शहरातील व्यापाऱ्यांचे वाद थांबता थांबेनात. गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्यामध्ये वाद सुरू आहेत. आता ते विकोपाला गेल्याने वाडा शहरातील व्यापाऱ्यांनी आज दिनांक 13 एप्रिल रोजी वाडा शहर बंद ठेवून प्रबोधन मवाडे यांचा निषेध केला आहे. तर त्यांची तक्रार थेट ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे व खासदार कपिल पाटील यांच्याकडे करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सर्व व्यापाऱ्यांनी केली आहे. वाडा शहर व्यापारी असोसिएशनने पालघरचे जिल्हाधिकारी प्रशांत नारनवरे यांना दिलेल्या निवेदनामध्ये श्री मवाडे हे व्यापाऱ्यांशी सूडबुद्धीने वागत असल्याची तक्रार केली आहे. या निवेदनामध्ये श्री मवाडे यांच्याबद्दल तक्रारीचा पाढा वाचला आहे. श्री मवाडे हे व्यापाऱ्यांच्या दुकानातील माल बळजबरीने उचलून नेतात अशीही तक्रार केली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की वाडा शहरातील मुख्य रस्ता हा अरुंद आहे, तरीही रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानांसमोर वाहने उभी केली जातात, तर काही व्यापारी आपला माल दुकानाच्या बाहेर लावतात. त्यामुळे वाहतुकीला व रहदारीला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे श्री मवाडे यांनी गेल्या 2 दिवसापासून दुकानाच्या बाहेर लावलेल्या मालावर कारवाई करायला सुरुवात केली होती. मात्र ही कारवाई करताना त्यांनी मनमानी व सूडबुद्धीने कारवाई केली आहे असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. या आधीही नगराध्यक्ष गीतांजली कोलेकर यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी शहर बंद केले होते. आजही शहर बंद केल्याने मुख्याधिकारी व व्यापारी यांच्यातील वाद आता वाढला आहे. या संदर्भात श्री मवाडे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. या व अशा स्वरूपाच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.
आम्ही सर्व व्यापारी नगर पंचायतच्या सीओच्या बद्दल आम्ही निषेध म्हणून वाडा कडकडीत बंद करण्याचं आवाहन केलं होतं आणि ते आम्ही सर्व व्यापारी मिळून वाडा कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. मोवादे हे वाड्याचे सीओ आहेत, त्यांनी वारंवार व्यापाऱ्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते जाणून बुजून त्यांच्या जाणून बुजून ते व्यापाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. या निषेधार्थात आम्ही वाडा बंद केलेला आहे. जर यापुढे जर वाड्याच्या समस्या जर निघाल्या नाही तर याच्या पुढचं पूर्ण अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
ते आपल्या बाजूने हे मांडणार आहेत, समस्या मांडणार आहेत. जे समस्या मांडणार आहेत ते आपले चार प्रतिनिधी समस्या मांडणार आहेत. पण आपण कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी न करता, कुठल्याही कोणाची आरडाओरडा न करता, चावचू न करता आपण सभ्यता आपला व्यापाराची संघटना आहे, व्यापारी संघटना एकत्र आहोत, एकत्र दाखवायचं आहे आणि एकजुटीही दाखवायची आहे. हे दाखवण्यासाठी आपल्याला तिकडे त्यांना जायचं आहे, आपल्याला लॅक सिटी जायचं आहे.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.